नमस्कार, मी गौरी जोशी, Viviana Digitals परत एकदा आपल्या भेटीला आलेली आहे. आज आपल्याकडे जी माहेरवाशीण आहे तिची ओळख करून देताना मला खरंच विशेष आनंद होतोय की वेगळा विषय आणि वेगळं हे घेऊन मला जे तुमच्या समोर यायचंय त्यातली ही एक आहे. पुण्याची आहे आणि काउन्सिलिंग ह्या क्षेत्रामध्ये तिने तिचं पीएचडी केलेलं आहे. त्याच्यामध्ये मॅरेज काउन्सिलिंगवर तिचं प्रभुत्व आहे. तिच्याकडे वेगळ्या वेगळ्या लेवलवर तिने ह्याचं काउन्सिलिंग सेशन्स केले, त्याचं ट्रेनिंग दिलेली आहे, त्याचे कोर्सेस ती घेते. ह्याच्यावर अजून तिने एक नवीन जो उपक्रम सुरू केला, मी नवीन म्हणेन पण तो ऍक्च्युली तिच्यातच इनबॉर्न असावा असं मी म्हणेन, कारण की तिने जे टेलिपॅथी टेलिपॅथिक कम्युनिकेशन ह्याचा जो उपयोग ती करते, त्याच्यामध्ये ती वास्तू कन्सल्टेशन, व्यक्ती, प्राणी सर्वांचं टेलिपॅथिक कम्युनिकेशन ती बघते. शिवाय ग्रॅफॉलॉजीमध्ये तिने अतिशय चांगलं काम केलेलं आहे, जे ती लिहिलेल्या हस्ताक्षरावरनं तुमच्यातल्या त्रुटी, गुण आणि त्याच्यातले फायदे होणारे ह्याच्यावर सुद्धा तिने खूप छान काम केलेलं आहे. तर आज भेटूयात डॉक्टर सायली राणी वैद्य. Welcome Sayali. आज मी तुझी ओळख तर आता करून दिली, पण मला तुझा हा जो प्रवास आहे तर ह्याची सुरुवात तुझी काउन्सिलिंग पासून सुरू झाली.
येस.
मॅरेज काउन्सिलिंग हा विषय घेऊन याच्यामध्ये पुढे प्रशिक्षण घ्यावं आणि मग त्याचा वापर करावा, हे तुला कुठून सुरुवात झाली, थोडी तुझी ओळख करून दे.
नमस्कार, मी डॉक्टर सायली वैद्य. गौरीताई, thanks आज खरं तर म्हणजे तू इथे मला आज बोलावलंस. माझ्या करिअरची सुरुवात म्हणजे बरीच लग्नानंतर खूप वर्ष मी काही शिकले नाही, म्हणजे काही फॅमिली बिझनेस बघत होते, मुली लहान होत्या, पण कायम असं वाटायचं की बायकांच्या मानसिकतेवर काहीतरी काम करायला हवंय, कारण बायका जेवढ्या मानसिकरित्या सक्षम असतील तर त्या शारीरिक आपोआपच राहतात, असा एक माझा समज होता.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि ते खरंही आहे. तर त्यामुळे असं वाटलं की त्या मेंटली हेल्दी राहणं खूप गरजेचं आहे. मग काय करूयात, कशात, तर अगदी रोजचा आपला विषय की नवरा बायकोंची भांडणं, सासवा सुनांची भांडणं, मुलांची पटत नाहीये, सुनेशी पटत नाहीये, तर या सगळ्यावर काम करण्याची खूप गरज आहे की तिथे प्रत्येक स्त्रीचं आणि ऑटोमॅटिकली सगळ्याच घराचं एक मानसिक काय म्हणूयात संतुलन चांगलं राखलं जाईल किंवा एक हेल्दी फॅमिलीचं रिलेशन त्याच्यामध्ये बिल्ड होऊ शकतं.
हो, बरोबर आहे, करेक्ट, बरोबर,
म्हणून यात काम करायचं ठरवलं आणि खूप इंटरेस्ट होता मला, म्हणून मी आधी मॅरेज काउन्सिलिंगचा एक छोटा कोर्स करून बघितला की खूप वर्षांनी आता आपण शिकतोय तर आपल्याला हे जमेल का, पण इंटरेस्ट आहे म्हटल्यावरती आपोआपच आपण त्यात करत जातो, गती येते आणि छान रिस्पॉन्स मिळाला.
हा, बरोबर. म्हणजे तू थोडक्यामध्ये म्हणजे छोट्या कोर्सने सुरू केलंस आणि मग नंतर तुला त्याच्यात जो इंटरेस्ट आला त्यात मला वाटतं तू एमफिल केलं, त्याच्यानंतर पीएचडी केली आणि पीएचडी करताना मुली मोठ्या होत होत्या, घरातलं सगळं बघणं, ह्या सगळ्यातनं तू केलं, म्हणजे अनेक चॅलेंजेस मधनं तू पुढे गेलीस.
हो, अर्थातच परत एकदा त्यासाठी मी श्रेय माझ्या पूर्ण फॅमिलीला देते, कारण त्यांच्या सपोर्टशिवाय आपण हे नाही करू शकत कोणीच बायका.
नाहीच करू शकत, बरोबर आहे,
तर त्यांचा सपोर्ट खूप होता, मला खूप मोटिवेट केलं मिस्टरांनी, सासूबाईंनी आणि दोन्ही मुलींनी अर्थातच.
बरोबर.
त्यामुळे मी पुढे शिकत गेले आणि मग इंटरेस्ट वाढत गेले. मग हे शिकू, मग ह्याच्या बरोबरीने हे उपयोगाचं आहे, हे शिकू, असं करत पुढे शिकलं गेलं आपोआपच.
आपल्या दोघींची जी ओळख आहे ती खरं म्हणजे अतिशय गंमतशीर झाली की आपण एका क्लासमध्ये होतो आणि पुष्पौषधींचा क्लास आपण शिकलो आणि त्याच्यातनं कधीतरी काहीतरी असंच काहीतरी बनवण्यावरनं का बोलण्यावरनं तू अगदी आपण छान उत्स्फूर्तपणे फोन केलास, मग आपण भेटलो, बोललो, आम्ही तुझ्या घरी आले, मग त्याच्यातनं आपली अशी छान मैत्री झाली. म्हणजे अगदी म्हणू तर आपली ताजी ताजी दोन वर्षातली मैत्री आहे, पण आपण इतक्या छान कनेक्ट झालो की असं वाटतच नाही की आपली आता ओळख झालेली आहे. तर पुष्पौषधी म्हणा, मॅरेज काउन्सिलिंग म्हणा, ह्या सगळ्या कशा इंटरलिंक्ड आहेत असं मला फार वाटतं. ह्याच्यातनं जेव्हा तू मला सांगितलं की तू ग्रॅफॉलॉजीवर काम केलंयस, तर ह्याच्याबद्दल तर मला फार कुतूहल आहे की अक्षरावरनं तुम्ही कसं काय सगळ्या गोष्टी ओळखू शकता, तर त्याबद्दल थोडंसं जरा सांग.
हो, येस. जसं तू म्हणालीस की आपली खरं तर पुष्पौषधीमुळे ओळख झाली दोघींची आणि छान गट्टी जमली आपली, आणि नक्कीच अर्थात तुझा अनुभव माझ्यापेक्षा जास्ती आहे त्यामुळे मला खूप मदतच झाली कायमच. पण ग्राफॉलॉजीचा मला असं शिकावंसं वाटलं, जसं आपण पुष्पौषधी पण का शिकलो तर एक मानसिक तुमच्या आजारांवर काही किंवा यावर पुष्पौषधी जास्ती काम करतात, स्वभावावर जास्ती काम करतात. तसंच काही वेळेला काउन्सिलिंगला आल्यानंतर ना लोक कितीही म्हणलं तरी काही गोष्टी मनातच ठेवतात, ओपन अप होत नाही, जास्ती करून मुलं किंवा पुरुष असं मी म्हणेन, कारण स्त्रियांना खूप घडाघडा बोलतात बरेचदा, बोलून मोकळ्या होतात, रडतात, पण वेंट आउट होतात, तसं पुरुषांचं होत नाही.
ठेवतात. हो, नाही, बरोबर, करेक्ट. हम्म
सो मग तेव्हा मी हे मला हे कुतूहल होतंच याबद्दलचं. मग मी ग्राफॉलॉजीचं शिक्षण घेतल्यानंतर मात्र मला असं जाणवलं की ग्राफॉलॉजीच्या माध्यमातून म्हणजे जेव्हा मी एखादं हँडरायटिंग बघते तर मग अख्खं व्यक्तिमत्व मला समोर दिसतं.
हम्म समोर दिसतं, बर,
हा, सो मग त्यातून मग लोक मग त्यांना कळतं की इथे लपवण्यात काही अर्थ नाही. मग लपवण्यात अर्थ नाही हे एकदा त्यांना समजलं की मग त्यावरती मग जरा एक कुठला तरी जो त्यांनी लपवलेला कुठला तरी गुणधर्म असतो त्यांचा असं म्हणूया, तो दिसून येतो.
तो दिसून येतं.
तिथे लोक पकडले जातात मग आणि मग बोलायला सुरुवात करतात अर्थातच.
बरोबर. म्हणजे मला आठवतं की तू मला म्हणली ती तू लिही, काहीतरी मला प्लेन कागदावर लिहून दे, आणि मी लिहित गेले आणि मग सही कर म्हणलीस तू.
हो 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 हो
आणि मग त्याच्यावरनं आता तसं म्हणलं तर तुझी माझी ओळख जरी असली तरी आपण इतकं काही खूप काही बोललो नसू, इतक्या वेळा भेटलोय नाही. पण मी खरंच आश्चर्यचकित झाले जेव्हा तू मला ते अनालिसिस सांगितलं की तुझे हे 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 गुण आहे, तू असं असं करतेस, तू या बाबतीत तुझी सही ह्याच्यातनं कळतं की तू सॉर्टेड असेल, हे आहे, असं सगळं म्हणल्यावर मग मला लक्षात आलं की खरंच अक्षरावरनं कळतं. म्हणजे तुम्ही ओळखणारा असाल कोणाला तर ठीक आहे की तुम्हाला ते लक्षात येतं, पण ओळखणारच नसेल, अनोळखी माणसाचं अक्षरावरनं अनालिसिस करणं हे फार अवघड आहे असं वाटतं. तर तुला काही अशा चॅलेंजिंग केसेस किंवा असा एखादा अनुभव सांगावा असं वाटेल का की कोणाच्या अक्षरावरनं तुला, कलाकार असतील, राजकारणातले आहेत, असा एखादा अनुभव?
तशा अनुभवांपेक्षा, कारण आता त्यांची तर सगळ्यांची सिग्नेचर किंवा हँडरायटिंग ही जगजाहीर आहे किंवा ते व्यक्तिमत्व आपल्याला माहिती असतं.
हो, बरोबर.
पण माझ्याकडची एक केस मी नक्की सांगेन इथे.
एक असेच व्यक्ती माझ्याकडे आले होते आणि त्यांच्या रिलेशनशिपमध्ये, म्हणजे पर्सनल रिलेशनशिप म्हणजे नवरा बायकोंचेच संबंध अर्थातच, तर तिथे कुठेतरी प्रॉब्लेम्स आहेत आणि मला चक्क दिसत होतं की इन फ्युचर डिव्होर्स होण्याचे चान्सेस आहेत, पण आपण असं डायरेक्ट सांगू शकत नाही.
बर. सांगू शकत नाही. हो.
सो मी त्यांना फक्त म्हटलं की मला तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये कुठेतरी काहीतरी समस्या दिसत आहेत. तर तो मनुष्य दोन मिनिटं शांत झाला आणि मला म्हणाला की बरोबर दीड महिन्यापूर्वीच मॅडम माझा डिव्होर्स झालेला आहे.
ओ, अरे बापरे, बर.
सो अशा गोष्टी इतक्या तंतोतंत त्या जुळतात.
जुळतात. बर. म्हणजे हे खरंच आश्चर्य आहे की अक्षरावरनं असं काही एक शास्त्र आहे, शास्त्रच म्हणेन मी ते, कारण ते शिकून त्याचं अनालिसिस करून तुम्ही ते बोलू शकता, सांगू शकता.
हो
मग याच्यात तू कोणाला काही सावध करतेस का?
हो, जसं आता मी म्हणलं तुला तसं की ही थोडीशी मी त्यांना एक हा हिंट दिलीच होती की असं काही असेल तर मग नक्कीच तुम्ही काउन्सिलिंग सेशन्स घ्या किंवा एक चान्स द्या ना, तुमच्या नात्याला एक चान्स द्यायला काहीच हरकत नाही.
हिंट देतेस. ओके. बरोबर. हम्म.
कुणाचाही संसार किंवा घटस्फोटापर्यंत गोष्टी जाण्याच्या आधी एक चान्स द्यावा कुठल्याही नात्याला, कुठल्याही गोष्टीला एक संधी द्यावी, असं माझं पर्सनल मत आहे.
द्यावा. हा, बरोबर आहे. बर.
सो तसं मला वाटत होतं की करावं किंवा म्हणून मग आपण म्हटलं असं की आपण एक धोक्याची आधी सूचना देतो आणि मग त्यावरती जर आधीच काम करता आलं तर नक्कीच कोणातरी संसार वाचू शकतो ना त्या.
हा. एखादी सही जर अशी सही म्हण किंवा अक्षर खूप अवघड आहे असं जर तुला वाटलं तर ह्याच्यात काय चॅलेंजेस तू फेस करते, किंवा असं काही कधी अनुभव तुला आलाय का?
हो, आता खूप आहेत, म्हणजे काही वेळेला ना खूप क्लिष्ट अशी एखादी सही, जसं तू आत्ता म्हणालीस तसं की त्याच्यात खूप कॉम्प्लिकेशन्स ऑलरेडी दिसत आहेत, तर अर्थातच अनालिसिस केल्यानंतर आयडियल सिग्नेचर मी त्यांना देते.
बर.
आणि अजून एक गमतीशीर भाग आहे की जो परत थोडासा काय म्हणूयात आपण मेंटल हेल्थशी संबंधित असा आहे. त्याच्यामध्ये ना काही एक्सरसाइज आहेत जे प्रॉपर तुमचं एक मन एकाग्र करण्यासाठी उपयोगी ठरतात किंवा तुम्हाला काय म्हणूयात आपण आता सध्याचा जो अगदी मोठा इश्यू म्हटलं तर पैसे येणं आणि पैसे टिकणं हे सगळ्यांनाच हवं आपल्याला.
बर. तिकडं. अगदी अगदी. हो.
सो त्याच्यासाठीचे पण काही ठराविक अक्षरं आहेत, त्या पद्धतीनेच ती काढणं आहे आणि काही एक्सरसाइज आहेत, म्हणजे काही साईन आहे त्या तुम्ही काढत राहायच्या, रिपीट करत राहायच्या, असे एक्सरसाइज आहेत ना जे प्रॉपर तुम्हाला झोप चांगली येण्यासाठी, तुमचं मानसिक स्वास्थ्य चांगलं ठेवण्यासाठी, एकाग्रतेसाठी असे आहेत ना.
बर. ओके.
सो आयडियल तुम्हाला दिल्यानंतर हे तुमचे जे तुम्ही कुठेतरी ब्लॉक झालेले असतात असं आपण म्हणूयात, किंवा तुमचे जे इश्यूज असतात तर ते हळूहळू नक्कीच सॉल्व्ह व्हायला लागतात.
ओके. ओके. आता एक हा जो पुढचा विषय घ्यायचा आहे तो तर अजूनच फारच उत्सुकतेचा आहे. टेलिपॅथिक कम्युनिकेशन हे मी ऐकत आली आहे, बऱ्याच जण करतायत, एक दोन वेळा मी अनुभव पण घेतलाय आमच्याकडं प्राण्यांशी बोलण्याचा वगैरे हे, तर ह्या विषयाकडे तू कशी काय वळली?
हो, अगदी सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आम्ही सगळेच वैद्य कुटुंबीय अतिशय प्राणी प्रेमी आहोत, कारण तर त्यामुळे मी स्वतः पण आमच्याकडच्या काही डॉग्स वगैरे करून घेतलं होतं आणि मग ते मला खूप इंटरेस्टिंग वाटलं आणि मी म्हटलं नाही आपण बघूयात हे आपल्याला पुढे कधी वेळ मिळेल तसं आपण शिकूयात, असं खूप वर्ष डोक्यात होतं अगं.
बर. बर.
पण अगं कुठेतरी वाचलंही होतं की प्राण्यांबरोबरच असं वास्तूशी सुद्धा कुठेतरी बोलता येतं.
बर.
मग ते मला जरा इंटरेस्टिंग वाटलं, वास्तूशी बोलता येतं म्हणजे हे वास्तुशास्त्र आहे का, तर म्हणून मी जरा विचार केला कोण शिकवतं.
हो.
मग एका अशाच माझ्या गुरूंकडे मी त्या शिकले हे सगळं आणि ते इतकं इंटरेस्टिंग होतं अगं की आपण आपल्या घराशी संवाद साधू.
हम्म.
अर्थातच मी पुन्हा एकदा सगळं शिकताना मी आधी स्वतः तो अनुभव घेते, तसं मी माझ्या घराचं करून घेतलं होतं आणि तो एक्सपिरियन्स खूप भन्नाट होता म्हणजे माझ्यासाठी की माझ्या घरातली कुठली वस्तू कुठे ठेवलेली आहे, माझ्या घरात काय पद्धती चालतात किंवा कसं आहे सगळं, हे कसं समजलं वास्तूला किंवा हे त्या व्यक्तीला कसं समजलं जिने माझ्या घराशी बोललं किंवा संवाद साधला.
साधू शकतो. बर. बर. बरोबर.
सो त्यातून मला इंटरेस्ट वाटला आणि मी आत शिकले पुढे. आणि मग मी
म्हणजे थोडक्यात वास्तू म्हणते तथास्तू म्हणतो ते शब्दशः ह्याचा अनुभव तू देते.
येस येस हो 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 शब्दशः अर्थ म्हणजे मी तेच म्हणते की वास्तुशास्त्र हे परत सांगते वेगळं आहे, पण वास्तूशी टेलिपॅथीच्या माध्यमातून संवाद साधणं. आता सगळ्यांना हे फार गमतीशीर वाटतं की वास्तूशी कसं बोलता. वास्तू म्हणजे आपण त्या ऊर्जेशी बोलणार असतो, तिथे जी ऊर्जा असते त्या ऊर्जेशी आपण बोलतो आणि त्याच्याशी संवाद साधल्यावर मग ते आपल्या घरातलं वातावरण, घराची ऊर्जा, काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सगळं सोल्युशन सुद्धा घर देतं त्याच्यामध्ये.
बरोबर. आता जसं तू वास्तूचं करतेस तसं प्राण्यांचंही करतेस, तर ह्याच्यात एकतर कुठले कुठले प्राणी तू बघितलेस किंवा केलेस, ह्याच्यातला काही अनुभव तू सांगू शकलीस तर सांग.
येस, हो, जास्ती करून पाळीव प्राणी अर्थात, कारण तशाच केसेस माझ्याकडे जास्ती येतात.
बरोबर.
आणि अगं आपल्याकडे ना असे खूप इन्व्हॉल्व्ह झालेले लोक असतात प्राण्यांमध्ये, कारण अगदी आपलं मूल असं समजून त्यांना सांभाळतात किंवा म्हणजे आपण ना त्यांना असं अगदी आई बाबा असंच ते म्हणतात.
हो हो. बरोबर. हो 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 घरातला व्यक्ती.
हा, सो घरातली व्यक्ती समजतात, छोटं बाळासारखं ट्रीट करतात त्याला, तेवढंच प्रेम करतात. तर खूप सेन्सिटिव्ह विषय हा, पण त्याच्यामध्ये आपण जे स्वर्गवासी ॲनिमल्स आहेत त्यांच्याशी पण बोलू शकतो टेलिपॅथीच्या माध्यमातून.
हो. बर.
म्हणजे जे आता आत्मा स्वरूपात आहेत अशा लोक, अशा प्राण्यांशी पण आपण बोलू शकतो. अशा भरपूर प्राण्यांशी बोलले, कारण लोकांना ती खूप उत्सुकता असते की आमचा एक पाच वर्षांपूर्वी एक डॉग होता किंवा डॉग होती कोणीतरी, सो आम्हाला त्याच्याशी बोलायचंय, आमची मांजर होती, हरवलेले प्राणी आपण शोधू शकतो टेलिपॅथीच्या माध्यमातून, त्यांना घरी येण्यापर्यंतचा मार्ग आपण दाखवू शकतो.
हो. ओके. बर. अरे वा. बर.
इथपर्यंत ते छान काम करतं अगं.
बर.
त्यामुळे मी जास्ती करून पाळीव प्राण्यांचेच माझ्याकडे केसेस आले आणि मी त्यांच्याशी जास्ती बोललेली. आणि अर्थात कुठल्या तरी आता मी आपल्या गिरनारच्या वगैरे इकडे गेले होते तेव्हा जंगल सफारीमध्ये जर वाटलं तर मग पटकन कनेक्ट होतात. काही वेळेला प्राणी सुद्धा आपल्याला कनेक्ट होतात, त्यांना काहीतरी सांगायचं असतं, तर खूप मजेशीर अनुभव असतात अगं त्यांच्याशी.
कनेक्ट होतात.
आणि
एखादा अनुभव तू असा सांगू शकशील?
खूप माझ्या घरातच एक पोपट आलेला होता, त्याचा अनुभव मी सांगते की असाच आला होता, तो जखमी होता, छोटं पिल्लू होतं आणि त्याला सगळं आम्ही खाऊ घातलं आणि काहीच त्यांनी अगं खाल्लं नाही.
बर.
पण त्यांनी फक्त त्यांनी आंबा मागितला आणि लकीली त्यावेळेला मे महिना होता म्हणून होता घरात आंबा, आणि तो त्यांनी खाल्ला.
बर. आंबा दे. हा.
सगळं सांगतात ते. आणि मला असं पोपट पोपट म्हणू नकोस म्हणे, मला चिंटू म्हण, मला हे नाव आवडतं.
हो. अरे वा.
बर.
माणसांपेक्षा जास्ती गॉसिप करतात <laughs> प्राणी, असं आम्ही मजे मजेने म्हणतो सुद्धा.
बर. हो का? हा.
पण खूप बोलायला आवडतं त्यांना आणि पटकन कनेक्ट होतात ते, खूप पटकन कनेक्ट होतात आपल्याशी आणि बोलायला लागतात.
बर बर.
त्यांना खूप बोलायचं असतं. काही वेळेला खूप सिक्रेट गोष्टी सुद्धा घरातल्या ते काही वेळेला सांगून जातात, जे त्या चांगल्या असतात, त्या घरातल्या व्यक्तींसाठीच्या चांगल्या असतात, असं सुद्धा खूपदा होतं.
सांगू शकता. चांगलं असतं. वास्तूचं जे तू सांगितलंस ना, तर मला अजूनही थोडीशी उत्सुकता आहे की तुझी एखादी केस अशी सांग की ज्याच्यात तू त्यांना सांगितलंस वास्तूतले दोष म्हण किंवा ज्या चांगल्या गोष्टी असतील आणि कसं त्यांना त्याचा अनुभव आला.
येस, अगं केसेस भरपूर आहेत, म्हणजे शेकडो मध्ये आहेत असं म्हणायला हरकत नाही आता.
बर.
पण त्यातल्या अगदी लेटेस्ट गमतीशीर सांगायच्या ना, तर असे काही काही खूप गमतीशीर पण अनुभव येतात अगं. म्हणजे एका बाईंकडे असं आलं होतं की खूप वस्तू जुन्या अशा डंप करून ठेवल्यात घरामध्ये, म्हणजे सामान, आणि जे खूप काय आजी पणजी पासूनच आहे असं.
बर. आहे. हा.
आणि त्या अगदी बरोबर म्हणा, त्या म्हणल्या अहो मी खूप वैतागली हो, माझ्या सासूबाई एकही भांड देत नाही आता काढू म्हणे. मी तेव्हा त्यांना सांगितलं की वास्तूने हेच सांगितलं की ती वस्तू जेव्हा आपण एक वर्षभर कुठली वस्तू वापरत नाही ना, तर ती घरातून शक्यतो काढून टाकावी.
नाही. हा. काढून.
पण जर तुम्ही ती वापरात ठेवली तर हरकत नाही, मग ती शंभर वर्ष जुनी का वस्तू असे ना, पण त्याची एक तर नीट व्यवस्थित निगा राखली गेली पाहिजे, किंवा मग ती स्वच्छ ठेवून किंवा ती काय म्हणत त्याची ऊर्जा सुद्धा जी आहे, आपल्याला वाटतं की ती निर्जीव वस्तू आहे, पण त्यातली पण एनर्जी जी आहे ना ती सतत पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी किंवा चार्ज राहण्यासाठी ती वापरती राहिली पाहिजे.
बरोबर. हो. हम्म हम्म. वापरती राहिलं.
हा सो हा सो म्हणून त्यांना मी सांगितलं की एक तर तुम्ही ती वापरा, नाहीतर मग काढून टाका.
हो, बरोबर आहे. काढ.
फक्त त्या बिचाऱ्या बाईंसमोर खूप मोठा हा एक चॅलेंज होतं की सासूबाईंना आता हे कसं कन्व्हिन्स करायचं. मग मी म्हटलं की ठीक आहे, काढून नका टाकू, पण ऍटलिस्ट तुम्ही ती वापरायला लागा. मग सगळी पितळ्याची भांडी होती किंवा काय असेल ते.
बरोबर. बरोबर.
असे गमतीशीर खूप अनुभव येतात. काही ठिकाणी वेगळ्या एंटिटीज पण जाणवतात, ते पण अनुभव येतात, मग तिथेच आपण कम्युनिकेशन थांबवायचं असं सुद्धा आहे.
बर. बर. बर.
आता एकांनी मला विचारलं होतं की आम्ही वास्तू रेंटवर घेऊ का दुकानासाठी, कपड्यांचं दुकानासाठी, रेडीमेड गार्मेंटसाठी मला हवं आहे, आणि बऱ्यापैकी भरपूर भाडं देऊन ते चांगल्या लोकेशनमध्ये देणार होते.
बर.
पण तेव्हा मी त्यांना सांगितलं की नाहीये, निगेटिव्ह एनर्जी जाणवतीये, ऊर्जा कमी आहे तिथे, सो तुमचं नुकसान करणार नाहीये ती वास्तू, पण तुम्हाला फायदा करून देणार नाहीये.
बर. फायदा करून बर बर.
हा, सो असंही दिसतं. असे पण खूप खूप मजेशीर अनुभव पण येतात अगं मला.
म्हणजे हे सगळं अ, कल्पनेच्या बाहेरचं आहे खरं म्हणजे, की एका हा.
हो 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 हे लोकांना खोटं वाटतं, त्यामुळे विश्वास बसत नाही.
एक्झॅक्टली.
पण जो व्यक्ती त्याचा अनुभव घेतो आणि त्याला चांगले अनुभव जेव्हा येतात ना, तेव्हाच माणूस त्यावर विश्वास ठेवतो.
घेतो. करेक्ट. करेक्ट करेक्ट. म्हणजे हे करून बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही.
नाही नाही, येस, हो,
तुमचा विश्वास असो नसो, सांगितलं किंवा तुम्ही विचारले म्हणल्यावर तुम्ही हे करणं अपेक्षित आहे.
येस येस येस, करून बघा.
करून बघा, त्याच्यात तोटा तर काहीच नाहीये, झाला फायदाच होणार आहे.
नक्कीच नक्कीच. फायदाच आहे. येस येस हो.
हे खूपच छान आणि उत्सुकतापूर्ण सांगितलंस तू. आता तू हे जे सांगितलेस आतापर्यंतची, तर ऑफकोर्स पुढचा प्रश्न साहजिक आहे की हे आम्हाला शिकायचंय आता, तर मला जर शिकायचंय तर तू हे शिकवतेस का? कसा असतो कोर्स आणि किती पिरियडचा असतो आणि खरंच ते तुझ्या स्टुडंट्सना पुढे ते कसं वापर करू शकतात?
येस, नक्कीच. मला स्वतःला ते शिकल्यानंतर मला शिकवण्याची पण आवड आहे.
हो.
सो माझा त्याचा पण एक कोर्स आहे, जो आठवड्याभराचा कोर्स आहे आणि संध्याकाळची बॅचच मोस्टली मी घेते, कारण की वर्किंग वाले सरप्राइझिंगली खूप लोक इंटरेस्टेड असतात ह्या कोर्समध्ये.
बर बर.
तर पण मी पन्नासचीच बॅच घेते फक्त, कारण की त्यापेक्षा जास्ती नको वाटतं, मग खूप गोंधळ असतात, इतके प्रश्न असतात लोकांना करणं गं.
हो.
तर तो कोर्स आपला सहा दिवसांचा आहे, पूर्ण आठवड्याचा, संध्याकाळच्या वेळचा.
बर.
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला टेलिपॅथी कम्युनिकेशन, आता टेलिपॅथी कम्युनिकेशन मध्ये मग सगळंच आलं, परत एकदा वास्तू आलं, निर्जीव वस्तूंशी बोलू शकता, वनस्पतींशी बोलू, म्हणजे अगदी झाडं, पानं, फुलं, डोंगर, दऱ्या सगळ्यांशी तुम्ही बोलू शकता.
सगळ्यांची. बर.
आणि अर्थातच ॲनिमल पण त्याच्यामध्ये आले.
बर.
सो या सगळ्यांशी तुम्ही संवाद साधू शकता. फक्त आपण एकच करतो की मनुष्य म्हणजे व्यक्तींशी आणि गेलेल्या व्यक्तीच्या आत्म्याशी आपण फक्त बोलत नाही, पण गेलेल्या आत्म्याच्या प्राणी जर असेल तो त्या शरीरामध्ये जर तो असेल तर त्या आत्म्याशी पण आपण संवाद साधू शकतो.
बर. बर बर बर. अतिशय उत्सुकतापूर्ण असे हे तुझे विषय आहेत आणि ह्याचा अनुभव घेतल्याशिवाय विश्वास नक्कीच बसणार नाही कोणाचाच, कारण हा अनुभवच घेण्याचा विषय आहे.
येस, अगदी. हो,
तर खूप छान वाटलं सायली, आज तू आलीस आणि हे वेगळ्या विषयाचं नॉलेज मला लोकांपर्यंत पोहोचवता येतंय आणि लोकांना काही त्याच्यात हे असेल तर त्यांनी मला नक्की कॉन्टॅक्ट करू देत, मी त्यांना तुझ्याशी कनेक्ट करून देईन. आणि Viviana Digitalsचं हेच प्लॅटफॉर्मचं काम आहे की तुम्ही करत असलेलं जे कार्य आहे ते लोकांपर्यंत पोहोचावं आणि तिथून पुढे तुमचीही भरभराट व्हावी ह्यासाठी म्हणून मी हे करतेय. तर खूप छान वाटलं, thank you very much आणि तुला all the best.
thank you, thank you.